माझा मित्र अमित सोनवणे याचा आज वाढदिवस. प्रथम अमितला मनापासून वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासूनची आमची मैत्री आहे. विशेषतः जेव्हापासून अमित आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय गिरीशभाऊ बापट साहेब यांचं काम पाहायला सुरुवात त्यांनी केली, तेव्हापासून आमच्या दोघांचे संबंध अधिक दृढ होत गेले. हे काम करत असतानाच अमितनं स्वतःच्या गावामध्ये, शिरूर तालुक्यामधल्या वाजेवाडी गावामध्ये गावाचा विकास झाला पाहिजे, गावातल्या कामांची, नागरिकांच्या समस्या, अडचणी आपल्या माध्यमातून सोडवता आल्या पाहिजेत, यासाठी तो सातत्यानं प्रयत्न करताना दिसला. आणि म्हणूनच त्या गावातल्या नागरिकांनी आज त्या गावचा सरपंच म्हणून अमितला काम करण्याची संधी दिली. आणि मला असं वाटतं, त्याच्यातलं काम करण्याची त्याची जी काही प्रवृत्ती आहे, जी त्याच्यातली क्षमता आहे, निश्चितपणे अमित या सरपंच पदाच्या कामातून त्याला न्याय देईल. आणि एक चांगला मित्र, ज्याला खऱ्या अर्थानं समाजकारणाची आवड आहे, राजकारण करत असताना सुद्धा एक सामाजिक बांधिलकी.